मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की तुम्हाला दुसरा व्ह्यू दाखवायचा आहे. मी त्याच ठिकाणी आलेली आहे, फक्त थोडंसं वेगळीकडे जातो आहे आम्ही. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला दिसतच राहील.
चला.
हे बघा, इथून पायऱ्या आहेत उतरायला.
हा व्ह्यू मस्त वाटतो की नाही चांगलं.
छानच आहे, मस्त आहे.
आणि इथे पाटाचं पाणी म्हणतात, इथे कालवं म्हणतात त्याला, कालवं पण म्हणतात आणि पाटाचं पाट पण म्हणतात.
काळवं म्हणजे ते राहिलेलं पाणी असतं ते आहे काय?
शेतीला पाणी पुरवतात ते कालवं, उन्हाळी शेतीला.
अच्छा.
पाटाचं पाणी उन्हाळी शेतीला इथूनच पाणी पुरवला जातो.
आमची ननंदबाई एक्सप्लेन करतात तुम्हाला कालव्याबद्दल.
ते बाजूला धरण आहे, त्या धरणाचं पाणी या कालव्याच्या द्वारे बाहेर येतं असं.
तर हे काय आहे पण हे?
कॅनल, कॅनल पण म्हणतात, कॅनल इंग्लिशमध्ये कॅनल म्हणतात.
जर कोणाला माहीत असेल तर सांगा हे काय आहे.
ते पाण्याचं ATM आहे.
काय ATM? ATM
म्हणजे तिथे पाणी साठलं जातं आणि तिथून.
नाही, थोडंसंच आहे पाणी.
अच्छा.
तर हे बघा, आम्ही इथे आलेलो आहोत.
करवंद, वाव, काढा करवंद.
ए, आमचं तलाव.
ए नको बाबा, खाली सरकल.
हे बघा, छान आहे.
हे छोटस कॅनल आहे, हे कॅनल मध्ये पाणी.
वा, हे बघा, करवंद पण आलेली आहे तिकडे. जा.
काय येते? काय आहे?
नाही, कोण नाहीये.
काय आहे?
बघा, म्हणजे सगळे तुमचे फ्रेंड पण बघतील. अजून इकडे एक आहे परी, भाऊ.
तिकडे जायचंय मला.
चला आंघोळ कर.
चला जा.
बोल नाही ना तुझा. हे थांब दादा.
ए घसरशील आधी पहिले नीट चाल.
लहान मुलांसाठी आहे, सेफ्टी आहे, पण खूप छान आहे. हा एक व्ह्यू आहे. खूप झाडी वगैरे आहे आणि त्या करवंद आलेली आहेत.
हे बघा, हे कच्ची करवंद, गावाकडची करवंद आहेत.
इथेच बसा, एक एकीने इथेच बसा, खाली उतरू नका.
जा घसरून खाली इथून.
खोल आहे का?
कुठे खोल आहे? तिथे नाही खोल. इकडून रस्ता आहे ना जायला.
हा, कोण तो? तुम्ही जा, मी
बघा किती छान वाटतंय. पण मी साडी कॅरी केलं त्यामुळे मला भिजता येणार नाहीये. हे बघा, खोल नाहीये इथे, खोल नाहीये. परी इकडे बस ये. हा इकडे ये. अरे नाही इथे बस. अरे इथे या ना, इथे खोल आहे, खोल नाहीये. ए चिकट आहे, पकडायचे नाही, बस इथे डायरेक्ट. इथून आम्ही आलेलो.
घरी जाऊन.
तर काय झालं, कुठून येते? भिजणार नव्हती आणि या मुलांमुळे मला भिजावं लागलं. सगळे बरोबर फोर्स करत होते भिज म्हणून.
हे बघा, हे बघा, मी कोणी बघा.
आणि ठीक आहे, चला मग बाय बाय.
ते बघा.
आता आम्ही जातो घरी. तर काळजी घ्या सगळ्यांनी.
अरे कोणी घेतोय कालची आता तुझी.
हां, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
दोघी काढू लाईक लाईक.
चला बाय.